श्री स्वामी समर्थ. उद्या आहे गुरुपौर्णिमा. यावर्षीची गुरुपौर्णिमा खूप खास आहे, कारण यावर्षी गुरुपौर्णिमा ही गुरुवारी म्हणजेच गुरूंच्या वारी आलेली आहे. त्यामुळे तिचे महत्त्व हे अधिकच वाढले आहे. या गुरुपौर्णिमेला दुर्मिळ असा योगायोग तयार होत आहे. या योगायोग यामुळे काही राशींचे नशीब हे चमकणार आहे. हो, ग्रहांची हालचाल अशी आहे की बारापैकी या पाच राशींवर होणार आहे अमृत वर्षाव. सुख, समृद्धी, धन यांचा वर्षाव होणार आहे. तुम्ही खूप दिवसापासून एका चांगल्या बातमीची वाट बघत असाल तर उद्यापासून ती संधी तुम्हाला मिळणार आहे. सर्व काही तुमच्या मनासारखे होणार आहे. आज आपण एका अशा पवित्र घटनेकडे पाहत आहोत जी केवळ पंचांगातील तारीख नाही, तर ती नशिबाला जागं करणारी रात्र आहे. गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही दिव्य संधी आहे, कारण या दिवशी गुरुग्रहाचा प्रकाश आपल्या जन्मकुंडलीतील अंधारलेल्या कोपऱ्यात झिरपतो आणि अंधारात हरवलेलं आपलं नशीब नव्यानं उजळू लागतो. पण मित्रांनो, यंदाची गुरुपौर्णिमा काहीतरी वेगळं घेऊन आली आहे. बारा वर्षानंतर गुरु नव्या आणि शुभ स्थितीत प्रवेश करत आहे, ज्यामुळे काही खास राशींच्या लोकांचं भाग्य एकदम चमकणार आहे. या चार राशींसाठी गुरुपौर्णिमेपासून पुढील नव्वद दिवस म्हणजे सुवर्ण संधी आहे. जणू काही देव स्वतः म्हणत आहे, हे भाग्य तुमचं आहे, आता उठून चालायला लागा. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या चार भाग्यशाली राशी ज्यांचं आयुष्य गुरुपौर्णिमेच्या रात्रीपासून बदलायला सुरुवात होणार आहे. गुरुग्रहाचा प्रभाव, बारा वर्षांनी बदलणारा योग. गुरु म्हणजे केवळ शिक्षक नाही, तो मार्गदर्शक, आशीर्वाद दाता आणि जीवनात प्रकाश देणारा तारा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार
गुरु जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा तो जीवनाच्या पाच प्रमुख अंगावर परिणाम करतो.
पैसा, नोकरी, व्यवसाय, विवाह, प्रेम, मानसिक समाधान, आध्यात्मिक उन्नती. यावर्षी गुरुग्रह मिथुन राशीत विराजमान आहे आणि हा संयोग बारा वर्षांनी आला आहे. याचा प्रभाव सगळ्यांवर होणार असला तरी फक्त चार राशींवर गुरु विशेष कृपा करणार आहे. चला आता जाणून घेऊया कोणती आहे पहिली भाग्यशाली राशी आणि तिच्या आयुष्यात काय काय बदलणार आहे. पहिली राशी सिंह. आयुष्याला दिशा मिळणार. सिंह राशीच्या जातकांनो, तुमची वेळ आली आहे. पुन्हा पुन्हा प्रयत्न करूनही यश मिळत नव्हतं. व्यवसाय बुडत होता, नोकरीत अपमान वाटत होता, प्रेमात फसवणूक होती.
पण आता गुरुने तुमच्यावर हात ठेवला आहे. या राशीसाठी काय होणार आहे पुढील नव्वद दिवसात? तर करिअरमध्ये मोठा ब्रेकथ्रू मिळेल. बॉस आणि वरिष्ठ व्यक्ती तुमच्या कामावर खुश होतील. ज्यांनी काही वर्षापूर्वी नोकरी गमावली त्यांना नवीन संधी मिळेल. घर विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण होईल. विवाह किंवा प्रेम संबंधामध्ये स्थिरता येईल. शत्रूवर विजय मिळेल. कोर्ट कचेरीच्या बाबतीत फायदेशीर निर्णय येईल. संतती सुखाचे योग आहेत. स्पेशल गुरुपौर्णिमा उपाय. एखाद्या वृद्ध ब्राह्मणाला एक संपूर्ण आहार द्या. ओम गुरवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. घरात पिवळ्या फुलांनी सुगंधित दीप लावा. भावनिक ओळ. तुम्ही आत्तापर्यंत झगडलास, आता नशीब स्वतः चालत येईल, पण विश्वास ठेवा. दुसरी राशी आहे मकर. श्रमाचं सोनं होणार. मकर राशीच्या जातकांनो, श्रम केलत खूप, आता वेळ आहे फळाची. गेल्या काही महिन्यापासून तुमच्या हातून घेतलेलं सगळं आता परत येणार आहे. गुरुच्या राशी परिवर्तनामुळे तुमचं भाग्य पाठीशी उभं राहणार आहे. पुढील नव्वद दिवसात काय मिळणार? नोकरीतील जुने प्रोजेक्ट मंजूर होतील. प्रमोशन मिळण्याची शक्यता जास्त आहे. ज्यांनी नवीन बिझनेस सुरू केला आहे त्यांना पहिल्यांदाच चांगला पैसा मिळेल. गंभीर आजार बरे होतील. मानसिक शांती मिळेल. जोडी जोडीदाराशी नातं गोड होईल. घरात समाधान वाढेल. गुरुपौर्णिमेचा उपाय. एखाद्या गरीब विद्यार्थ्याला पुस्तकं किंवा पेन भेट द्या. आपल्या जुन्या गुरुला भेटून आशीर्वाद घ्या. रात्रीच्या वेळी गाईला गूळ आणि चारा द्या. भावनिक ओळ. आत्तापर्यंत ज्यांचं कोणी ऐकलं नाही त्यांच्यासाठी देव स्वतः सांगणार, मी तुझ्यासोबत आहे. तिसरी राशी आहे मिथुन. संघर्ष संपणार, नाव कमवणार. मिथुन राशीच्या लोकांनी आतापर्यंत खूप काही गमावले, पण आता त्यांच्या नावावर यशाचं एक नवीन पान लिहिलं जाणार आहे. तुमचा आत्मविश्वास डळमळीत झाला होता. समाजात लोकांनी तुमचा अपमान केला होता. प्रयत्न असूनही यश दूर होतं, पण आता गुरुचं बळ तुमच्याशी आहे. गुरुपौर्णिमेनंतर पुढील नव्वद दिवसात लेखन, अध्यापन, सोशल मीडियावर प्रसिद्धी वाढेल. पार्टनरशिप व्यवसायात पैसा मिळेल. जुन्या मित्रांशी तुटलेली नाती पुन्हा जोडली जातील. परदेश प्रवासाची किंवा नोकरीची संधी मिळेल. फ्रस्ट्रेशन, डिप्रेशनमधून बाहेर पडाल. जिवंतपणा वाढेल. गुरुपौर्णिमा विशेष उपाय. ओम श्री गुरुवे नमः या मंत्राचा अकरा माळी जप करा. एखाद्या लेखक, शिक्षक व वाचकाला भेट द्या. संध्याकाळी आपल्या बाळगृहात सुवासिक अगरबत्ती लावा. भावनिक ओळ. आजपर्यंत शब्दाचे खेळ हरत होतास, आता शब्दच तुझं भाग्य लिहिणार आहे.
चौथी रास आहे मीन. अंतकरण बदलणार, देव जवळ येणार. मीन राशी म्हणजे एक आध्यात्मिक जन्म. पण आत्तापर्यंत परिस्थितीने तुम्हाला वाकवले. आता मात्र तुम्ही स्वतःच्या आत्म्याला ओळखणार. गुरुपौर्णिमेनंतर दर नव्वद दिवसात आध्यात्मिक ताकद वाढेल. दैवी स्वप्न येतील. बिझनेसमध्ये आत्ताच गुंतवणूक करा, यश निश्चित आहे. प्रेमात जे फसवले गेले होते त्यांना नवीन सच्च प्रेम मिळेल. आई वडिलांशी तणाव असलेलं नातं सुसंवादात बदलेल. गुरु शिष्य नात्यात नवीन ऊर्जा येईल. आत्मविश्वास वाढेल. गुरुपौर्णिमा उपाय: पाच फुलं आणि एक नारळ स्वामी समर्थांच्या पायाजवळ अर्पण करा. दत्तगुरूंची आरती करा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. भावनिक ओळ: जेव्हा सर्वजण दूर जातात तेव्हा गुरु जवळ येतो आणि गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु स्वतःजवळ येण्याचा दिवस आहे. मित्रांनो, या चार राशीच्या लोकांसाठी गुरुपौर्णिमा म्हणजे नवे आयुष्य सुरू होण्याची संधी आहे. पण विसरू नका, गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रद्धा, संयम आणि सेवा या गोष्टी गरजेच्या आहेत. हे नव्वद दिवस म्हणजे एक परीक्षेचा काळ आहे. जर तुम्ही यातून नीती, भक्ती, शांती या तत्वांवर उभं राहिलात तर तुमचं भाग्य असं फळफळेल की स्वप्नातही वाटणार नाही. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एक संकल्प करा. कोणत्याही गुरुचं, आई वडिलांचं, शिक्षकांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढे पाऊल नाही टाकायचं. या चार राशीचे लोक नक्कीच नशीबवान आहेत. पण गुरूंवर विश्वास ठेवला तर कुठलीही राशी तुम्हालाही वर घेऊन जाईल. तर या चार राशींनी आत्तापासूनच हे जे काही उपाय सांगितले ते उपाय श्रद्धा, विश्वास, भक्तीने करायला सुरुवात करा. बघा, तुम्ही विचारही केला नव्हता की तुमचं आयुष्य असं असेल आणि तुमचं आयुष्य काही दिवसानंतर तुम्हाला बदललेलं नक्कीच जाणवेल. फक्त गुरूंवर आपल्या विश्वास ठेवा, गुरूंची भक्ती करा, सेवा करा, विश्वास ठेवा. शेवटी स्वामी समर्थ महाराज देखील म्हणतात, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. म्हणजे सेवा करा आणि जे कोणी सेवेत नाहीत त्यांना सेवा करायला मार्ग दाखवा. ही देखील एक स्वामी सेवाच आहे आणि ही देखील स्वामी समर्थ महाराजांची सेवाच आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.